विधानसभा निवडणूक लढवणार आम्ही स्वराज्य हे निश्चित आहे आणि हे बघा दोघांचे उद्दिष्ट एकच आहे काय उद्दिष्ट मध्ये काही लपवण्यासारखं काहीच नाही मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि हे ते म्हणत नाही किंवा मी म्हणत नाही की खुद आमचे पंजोबा राजेश छत्रपती शाहू महाराजांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेले पन्नास टक्के जे आरक्षण दिले अनुसूचित जाती जमाती ओबीसी मराठा समाज समाविष्ट आहे आज गरीब मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांची भूमिका आहे ती माझी ती भूमिका आहे आणि म्हणून ओवरऑल ही सगळी चर्चा झाली त्यांची जी, जी मागणी आहे सगळ्या सोऱ्यांची बहुतांश सगळ्या मागण्या आमच्या सारख्या आहेत म्हणजे आम्ही एवढ्या डिटेलमध्ये गेलो नाही पण बहुतांश सगळ्या मागण्या सारख्या आहेत आणि म्हणून एवढं आलो ना भेटायला काहीतरी प्राथमिक चर्चा झाली असेल हो ना की काय एकत्र आलं पाहिजे किंवा का आपण सोबत पाहिजे का विधानसभेत उकरून काढ ऐक पण थोडं थोडं शिकलोय मी कि बाबा राजकारणात काही गोष्टी सांगायच्या नसत्यात तू समाजकारणात कसा कस सांगतो सांगू नको असं बरेच जाणकार सांगतात जाणकारचे टोळी आपल्याकडून बरीच मोठी उभा हो राहिली आता काय बोलायचं काय नाही करायचं हे दोन भावी भाग वेगळे आहेत आंदोलनाचा भाग हा वेगळा आहे आणि राजकारणाचा भाग अत्यंत वेगळा आहे त्याच्यामुळे इथं काही गोष्टी सांभाळूनच ठेवाव्या लागतात इथं उघड करणाऱ्याला यशाची पायरी लवकर नाही चढतायत म्हणून हे जर एकोणतीस तारखेला ठरलं पाडायचे का उभा करायचे तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी लढाई असणार आहे गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी म्हणजे त्याच्या सगळ्या जाती धर्म आले मग इथं कोणी एक नाही मग शेतकऱ्यांपासून सगळेच आले कारण पुढची दिशा जर आपल्याला ठरवायची असं तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी पुढची लढाई असणार आता समीकरण बघतोय कसं कसं चाललंय कसं कसं होत आहे एकोणतीस तारखेपर्यंत राजेसाहेब जसं म्हणले तसं की त्यांना विचार घ्यायचा आहे कारण मला मालक समाज आहे ना मला एकोणतीसला समाजाचा विचार घ्यायचा आहे मालकाला विचारून ठरवायचं सगळं काय करायचंय पुढे जायचंय की नाही जायचं मला सुद्धा मग मी काय तुमचं म्हणणं मी गरीब असायचं कुठली त्यासाठीच बाहेर पडलो का नाही वडिलांच्या विरोधात विरोधात कसं म्हणू शकता तुम्ही नाही नाही त्यांचा पक्ष असेल ना वेगळा हा त्यांचा पक्ष वेगळा असेल आणि माझ वेगळी भूमिका वेगळी आहे भूमिका कुठली आहे शेवटी शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर हा विचारता सोडून आम्ही जात नाही जो विचार आहे तो बेस तर क्लिअर आहे आता मी काँग्रेसमध्ये मी फिटच होत नसेल तर तिथं मला कसं घालून चालणार मी मिसफिटच असलो तिथं तर मी राहू शकत नाही तिथं उलट मला सुद्धा माझ स्वराज्याच्या माध्यमातून मला सुद्धा पळायचं ना महाराष्ट्रभर राजकीय चर्चा होतात अजून ओपन व्हायचं ओपन व्हायचं राहिले खतखत हायच ती ते सगळे येणारच आणि सगळ्यांना घेऊन आणि दोघं म्हणजे अजून ठरले कुठं हा <laughs> अजून <laughs> ते त्यांची भूमिका एकोणतीस तारखेला जाहीर करणार आहेत हा मी मला असं वाटलं की आपण याव आपल्या गरीब मराठा समाजासाठी जो खरा लढा देतो हा आणि म्हणून त्यांना संघर्ष शोध सगळे